नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे माझ्या चॅनल Rupali's Kitchen Recipesमध्ये. घरात जर पुरणपोळी बनली तर कटाची आमटी तर हमखास बनतेच. काही भागात याला सार पण म्हणतात. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कटाच्या आमटीची रेसिपी. चला तर मग पाहूया त्यासाठी काय काय साहित्य लागते आहे. कांदा 3 ते 4 मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले, आलं लसूण, किसलेले खोबरे 2 चमचे आणि कोथिंबीर. मी इथे कांदा, आलं लसूण आणि खोबरे भाजून घेणार आहे. आणि फोडणीमध्ये लागण्यासाठी कोरडे मसाले आहे. लाल तिखट 1 चमचा, हळद अर्धा चमचा, काळा मसाला 1.5 चमचा आणि चवीनुसार मीठ. पुरणात शिजलेली डाळ मी थोडी काढून घेतली आहे, अर्धी वाटी आहे आणि कट. मी इथे कांदा, आलं लसूण आणि खोबरं भाजून घेतले आहे. ते आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. कोथिंबीरही टाकणार आहे लगेचच. मी इथे डाळ पण वाटणार आहे वेगळी, अगदी पेस्ट करायची नाही आहे आपल्याला, अर्धवटच ठेवायची आहे. मी इथे 3 ते 4 चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झाल्यावर मी इथे टाकते आहे कढीपत्ता. आता त्यात टाकते आहे वाटण, जे मी आधी वाटून घेतले आहे. मसाला खूप भाजायची गरज नाही आहे. त्यात मी आता टाकते आहे कोरडे मसाले, त्यालाही मी 2 मिनटं परतून घेणार आहे. आता मी यात टाकणार आहे कट आणि अर्धवट वाटलेली हरभरा डाळ एकत्र करून घेतली आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी आपण आपल्यानुसार ॲडजस्ट करू शकतो. आमटीला आपण छान उकळून घेऊया. आमटी छान उकळली आहे. तयार आहे आपली कटाची आमटी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पुरणपोळी आणि तांदळाच्या खिरीची व्हिडिओची लिंक शेअर केली आहे. या होळीला तुम्ही पण पुरणपोळीचा स्वयंपाक करून बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.